बाळा, चल आज आपण जादुई अंक रसायन तयार करूया. तुला ठोकळे पाहिजेत का? हो आई. हे लाल ठोकळे घे. आता लाल ठोकळ्यां एकत्र कर आणि दोन अंक तयार कर. आई, हा बघ दोन अंक तयार झाला. बघ किती छान. आता निळे ठोकळे घे आणि तीन अंक तयार कर. आई, हा बघ निळ्या ठोकळ्यांपासून तीन अंक तयार झाला. हा दोन आणि तीन. खूप छान. आता हिरवे ठोकळे घे आणि पाच अंक तयार कर. आई, हा बघ पाच अंक तयार झाला. पाहिलंस का, वेगवेगळ्या रंगाचे ठोकळे एकत्र करून नवीन संख्या तयार केली. हेच आहे जादुई अंक रसायन. आई, मला खूप मज्जा आली. आता मी ही संख्या तयार करू शकतो का? नक्कीच. तू जास्त अभ्यास करशील आणि खेळ करत करत शिकशील.